अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा बस झाले, आता यापुढे तू कोणासमोरही कधीही झुकणार नाहीस. आजपर्यंत प्रत्येक परिस्थितीसमोर झुकलास, येणाऱ्या संकटासमोर झुकलास, नकारार्थी लोकांसमोर झुकलास, प्रत्येक गोष्टीने तुला झुकवले आहे. प्रत्येक बिकट परिस्थितीचा तुला खूप काही त्रास झाला आहे. पण बाळा आता नाही. मला माहीत आहे माझा स्वामीप्रिय बाळ खूप थकला आहे. प्रत्येक संकटाला आता तू घाबरून गेला आहेस. पण बाळा चिंता करायची नाही. आता ही स्वामी माऊली तुझ्यासाठी हा संदेश घेऊन आली आहे की तुला कोणासमोरही इथून पुढे झुकायचे कसे नाही. जेव्हा तू हा शेवटपर्यंत संदेश ऐकशील तेव्हाच तुला या प्रश्नाचे उत्तर समजेल की येणाऱ्या कुठल्याही संकटांना, येणाऱ्या कुठल्याही बिकट परिस्थितीसमोर कधीही झुकायचे नाही. तेव्हा बाळा हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी आमची तुला आज्ञा आहे. स्वामी म्हणतात, बाळा खूप दिवस तू चिंता करत होतास की स्वामी माऊली माझ्या मनातील इच्छा कधी पूर्ण होणार, माझी जी स्वप्ने आहेत, माझ्या कुटुंबासाठी माझ्या मनात काही योजना आहेत त्या कधी पूर्ण होणार, या चिंतेमध्ये तू रात्रंदिवस ग्रासून गेलास. पण बाळा आता चिंता सोड. आता तुझ्या सर्व स्वप्नांची, तुझ्या सर्व मनातील योजनेची आता पूर्ण होण्याची वेळ आली आहे. आता चिंता करू नकोस. आता आनंद होण्याची वेळ आली आहे, कारण खूप काही आनंदाच्या बातम्या तुझ्या दिशेने येत आहेत. तू तयार आहेस ना? खूप काही वैभव, सुख तुझ्या दिशेने चालत येत आहे. बाळा आता कुठल्याही परिस्थितीसमोर झुकायचे नाही आणि तू झुकणार नाहीस हा माझा तुझ्यावरती विश्वास आहे. कारण माझा भक्त कमजोर नाही, रडणारा नाही, थकणारा नाही, चिंता करणारा नाही. तेव्हा बाळा कुठलेही डोंगरा एवढे संकट आले तरीही मागे वळून पाहायचे नाही, खचायचे नाही. मी तुला प्रत्येक संकटाशी लढण्यासाठी, कुठल्याही बिकट परिस्थितीचा सामना करण्यासाठी, आहे त्या परिस्थितीत आनंद शोधण्यासाठी जन्म दिला आहे.
ना की तुला खचून जाण्यासाठी, येईल त्या परिस्थितीमध्ये माघार घेण्यासाठी, आहे त्या परिस्थितीमध्ये दुःखी राहण्यासाठी जन्म नाही दिला. तेव्हा बाळा, आज आणि आतापासून यापुढे कधीही तू चिंता करणार नाहीस. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली मी कधीही कोणासमोर झुकणार नाही कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत तुझ्या वाट्याला येणाऱ्या लोकांनी तुला खूप त्रास दिला. तुझ्या प्रत्येक स्वप्नांमध्ये ती लोकं जी आडवी आली त्यांनी तुला मागे खेचण्याचा प्रयत्न केला. तुझ्या सुखामध्ये ज्या लोकांनी विघ्ने आणली, आता बाळा वेळ त्यांची आहे. आता चिंता करू नकोस, सर्व कर्मांचा त्यांचा हिसाब होणार आहे. तू सर्व काही सहन करत राहिलास. आमच्या भक्तीमध्ये, आमच्या नामस्मरणामध्ये कधीही अंतर दिले नाही. बाळा, मी खूप प्रसन्न आहे, खूप खुश आहे की माझा भक्त कुठल्याही परिस्थितीत न डगमगता माझी सेवा, माझी श्रद्धा, माझ्यावरील विश्वास आणि माझे नामस्मरण यामध्ये कधी खंड पडू देत नाही. बाळा, तू तुला माहीत आहे की तुझ्याजवळ अशी शक्ती आहे जी मी तुला नामस्मरणाद्वारे दिली आहे. तू जेव्हा जेव्हा नामस्मरण करतो तेव्हा तेव्हा तुला खूप काही संकेत मिळतात. फक्त बाळा, ते ओळखण्याची गरज आहे. नामस्मरणाची शक्ती जाणून घेण्याची गरज आहे. येईल त्या परिस्थितीमध्ये आपली स्वामी आई पाठीशी उभी आहे हे जाणून घेण्याची गरज आहे. याचे स्मरण ठेवा आणि कोणाशीही हे सर्व करत असताना कधीही वाईट वागू नका. कोणाला कधीही वाईट बोलू नका. कोणाचे कधीही वाईट चिंतू नका. स कधीही थोरा मोठ्यांचा अपमान करू नका. सर्वांशी प्रेमाने राहा. जेवढे तुम्ही समोरच्याशी प्रेमाने राहाल, आनंदाने राहाल, सगळ्यांना प्रेमाची वागणूक द्याल, तेच तुम्हाला परत मिळणार आहे. बाळा, तुझ्या आयुष्यात तू आता इथून पुढे खंबीरपणे राहायचे की चिंता करत जगायचे, की आहे त्या परिस्थितीत आनंद शोधायचा, की प्रत्येक परिस्थितीला डगमगून घाबरून मागे पळायचे, हे सर्वस्वी तुझ्या हातात आहे. कारण बाळा, तुझ्या आयुष्यात आणि तुझ्या जीवनाचा तूच फक्त शिल्पकार आहेस. तेव्हा हे आयुष्य जसे तू घडवशील, जसे तू विचार करशील, सकारात्मक करशील, तर तुझ्या आयुष्यात तशाच गोष्टी खेचून आणशील. जर नकारात्मक विचार करत आयुष्य रडत काढायचे ठरवलेस तर तसेच सर्व काही तुझ्या आयुष्यात घडत जाणार.
आता हा निर्णय तुझा आहे. हे सर्वस्वी तुझ्या हातात आहे की आनंदाने जगायचं आहे, त्या परिस्थितीमध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न करायचा की रोजचा दिवस सकाळपासूनची सुरुवात पूर्ण नकारात्मक विचाराने करायची, हे बाळा तू ठरव. कारण तुला या दोन्ही गोष्टी मी दिल्या आहेत. फक्त निर्णय तुझा आहे. मार्ग कुठला काढायचा, आता कुठल्या मार्गावरती चालायचे आणि कुठल्या मार्गावरती थांबायचे, कुठला योग्य निर्णय घ्यायचा, कुठला अयोग्य निर्णय आहे, हे सर्व जाणून घेण्याची आता वेळ आली आहे. बाळा, आता अशक्य ते शक्य सर्व काही तुझ्या आयुष्यात होणार आहे, कारण आम्ही आहोत ना. आता अशक्य ते शक्य करतील स्वामी, हेच फक्त स्मरणात ठेव. आणि इथून पुढे कधीही कुठल्याही गोष्टीला ठणकावून सांग की माझी स्वामी माऊली माझ्या पाठीशी उभी असताना मला कोणाला कधीही घाबरण्याचे कारण नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली माझा विश्वास आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, खूप काही दिवस तू आर्थिक परिस्थितीने खूप चिंतित आहेस, खूप काळजीत आहेस. तुला तुझ्या आर्थिक चिंतासमोर काहीही तुला मार्ग दिसत नाही. पण बाळा, आता असे काही मार्ग तुझ्यासमोर खुले होणार आहेत. प्रत्येक तुझ्या परिश्रमाचे आता चीज होणार आहे. बाळा, खूप काही कष्ट तू तुझ्या कुटुंबासाठी घेत आहे. तुझ्या मुलांसाठी, तू त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप काही धडपड करत आहेस बाळा. पण आता हे सर्व प्रश्न सुटणार आहेत. आता ज्या गोष्टींची तू आजपर्यंत अपेक्षा केली नसशील ते सुद्धा तुझ्यासमोर अचानक येणार आहे. आता सर्व स्वप्ने, सर्व काही तुझ्या मनातील योजना आणि तू तुझ्या कुटुंबासाठी जी काही स्वप्ने बघितली आहेस, जे काही तुझे ध्येय आहे, आता सर्व काही पूर्ण होणार आहे. तुझ्या मोठ्यातली मोठी इच्छा आता काही दिवसातच पूर्ण होणार आहे. बाळा, चिंता करू नकोस, भिवू नकोस. आमचे प्रेम, आमचे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वचनाचे, या वाक्याचे नेहमी स्मरण ठेव. बाळा, विश्वास ठेव, प्रत्येक कार्य करत राहा. आता प्रत्येक कार्य तुला अशक्य ते शक्य होणार आहे. प्रत्येक कार्य निर्विघ्नपणे पार पडणार आहे. कारण बाळा, आम्ही तुझा हात पकडला आहे. आता चिंता करू नकोस कुठल्याही कार्याला.
परिश्रमाची, कष्टाची जोड दे आणि मग बघ, ते कार्य तुझ्या हातून उत्तम होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, योग्य क्षणाची वाट बघण्यासाठी मनामध्ये आपल्या संयम असणे फार महत्त्वाचे आहे. फुलांप्रमाणे नेहमी दरवळत राहा, वाऱ्यांप्रमाणे नेहमी चमकत राहा. आपल्या नशिबाने मिळालेल्या या जीवनात नेहमी आनंदी राहा. बाळा, आता सर्व स्वप्ने लवकर पूर्ण होणार आहेत. प्रत्येक क्षण आनंदाने जगणार आहेस. आता काळजी करू नकोस. स्वामी म्हणतात, बाळा, तुमचा आत्मविश्वास प्रचंड असेल तर कुठलेही ध्येय साध्य करणे अशक्य नाही. तुम्ही ते सर्व प्राप्त करू शकता, फक्त आपल्या विश्वासाने आणि माझ्यावरील श्रद्धेने, माझ्या नामस्मरणाने सर्व काही तुम्हाला अशक्य ते शक्य होणार आहे. बाळा, ज्याची तुम्ही आजपर्यंत कल्पना देखील केली नसेल. स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी माऊलींचा आधार असला की आपल्याला आपल्या आयुष्यात कुठल्याही संकटाला सामोरे जाण्याचे बळ मिळते आणि स्वामी माऊलींचा आपल्यावरती आशीर्वादाचा हात असेल तर कुठल्याही कार्यात आपल्याला यश मिळणारच. हा प्रत्येक अनुभव क्षणाक्षणाला घेऊन पहा. स्वामी म्हणतात, बाळा, आता झुकायचे नाही, रडायचे नाही, घाबरण्याचे काहीच कारण नाही. कोणासमोरही आपले दुःख वाचत बसू नका. कधीही कुणालाही आपल्या मनातील योजना, आपले गुपित कधीही सांगत बसू नका. जे काही तुम्हाला तुमच्या आयुष्यात करायचे आहे ते पूर्ण झाल्याशिवाय त्याची वाच्यता कधीही करू नका. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यातील संकटाच्या, तुझ्या काळजीचा, तुझ्या सर्व दुःखांचा आता हिसाब घेण्यासाठीच मी आलो आहे. निश्चिंत राहा, चिंता करू नकोस, कारण ही स्वामी माऊली, ही ब्रह्मांडाची शक्ती आता तुझ्यासोबत निरंतर आहे. आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम तुझ्यासोबत निरंतर आहे. मग घाबरण्याचे काय कारण? कोणाला कधीही घाबरू नको, कोणासमोर कधीही झुकू नकोस. जेव्हा आपली काहीही चूक नसताना आपल्याला खूप काही वेदना आणि खूप काही संकटांना सामोरे जावे लागते बाळा, तेव्हा एकच लक्षात ठेवा, ही स्वामी माऊली तुझ्या बरोबर असताना तुझ्यासमोर येणाऱ्या कुठल्याही घटनांना, कुठल्याही लोकांना, कुठल्याही संकटांना घाबरण्याचे कारण नाही. कारण बाळा, हे सर्व तुझ्या आयुष्यातून पूर्णपणे घालवण्यासाठीच मी आलो आहे. आता चिंता नको, काळजी नको, आता आनंदी राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद देवा टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याला गरज असेल त्याला हा सुंदर व्हिडिओ नक्की शेअर करा.
स्वामी म्हणतात, बाळा, खूप भाग्यशाली आहेस जो आज हा तू संदेश ऐकत आहेस. हा संदेश ऐकल्यानंतर तुला खूप काही गोष्टींचा, आता खूप काही प्रश्नांची उत्तरे मिळतील. कोणासमोर तुला कसे वागायचे आहे आणि कोणासमोर किती झुकायचे आहे. तिथे झुका जिथे तुम्हाला किंमत आहे, तुम्हा तुमचा आदर केला जातो. तिथे नाही जिथे तुम्हाला फक्त झुकवले जाते, तुमचा अपमान केला जातो, तुम्हाला किंमत दिली जात नाही, तुमच्यावर प्रेम केले जात नाही. अशा लोकांसमोर कधीही जाऊ नका आणि अशा लोकांना कधीही घाबरू नका, कारण तुझ्यामध्ये एवढी हिंमत दिली आहे, तुझ्यामध्ये इतका आत्मविश्वास दिला आहे की तू कुठल्याही परिस्थितीला इथून पुढे खंबीरपणे सामना करणार आहेस. कुठल्याही बिकट परिस्थितीमध्ये खंबीरपणे पाय रोवून उभा राहणार आहेस. बाळा, एवढं एवढंच लक्षात ठेव की ही स्वामी माऊली काहीही झाले तरी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी आजपासून घाबरणार नाही, खचणार नाही, मागे वळून पाहणार नाही. परिस्थिती कोणतीही असो, कधीही कोणासमोर झुकणार नाही. कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी भक्तांनो, या सुंदर आयुष्याबद्दल स्वामींचे नेहमी आभार माना. आपल्या हातून कळत न कळत काही चुका होतात, त्या चुकांबद्दल स्वामींकडे मनापासून क्षमा मागा. आईच्या मायेने स्वामी सर्व काही आपल्याला क्षमा करून आईच्या मायेने जवळ घेणार आहेत हे लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्य किती दिवसांचे असते, आजचे अस्तित्व उद्या नसते, मग जगावे ते हसून खेळूनच. कारण या जगात उद्या काय होईल, पुढच्या क्षणाला काय होईल हे कोणालाच माहीत नाही. म्हणूनच आजचा या क्षणाचा आनंद घ्यायला शिका. उद्या काय होईल याची चिंता, याची काळजी फक्त आमच्यावरती सोडा आणि पुढे चालत राहा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यात होणारे दिव्य बदल, चमत्कार स्वतः बघ. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझे लवकरच चांगले दिवस येणार आहेत, फक्त योग्य वेळेची वाट बघ. आता तुझी सर्व स्वप्ने, इच्छा तुझी आजपर्यंत बघितली आहेस ना, ते लवकर पूर्ण होणार आहे.
तेव्हा बाळा, या संदेशाकडून तुला एवढे सांगणे आहे की कधीही कितीही बिकट परिस्थिती असो, कुठल्याही लोकांसमोर, कुठल्याही परिस्थितीसमोर कधीही झुकायचे नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.